पण त्याचे पानंसुद्धा पूर्ण सडून गेलेले आहे. अशी परिस्थिती सोयाबीनची झालेली आहे. त्याचप्रमाणे पराटीचे बोंडं ते काळे पडलेले आहे आणि काळ्या बोंडामुळं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भर भरू आलं भरलं नाही गेलं, पूर्ण पाणी निघत आहे म्हणून पराटीसुद्धा सडली, तूर गेली, मूंग गेलं, उडीद गेलं आणि संत्र्याचंसुद्धा प्रचंड या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे.
म्हणजे पाणी निघून आलं.
म्हणून या ठिकाणी कालच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी सरसकट सगळ्या पंचनामे करण्याचे आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहे. मी स्वतः पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत आहे, तालुक्यामध्ये फिरत आहे, सगळ्या पिकाची शेतकऱ्यांची माहिती घेत आहे आणि ही मुख्यमंत्र्यापर्यंत पूर्ण माहिती पोहोचवणार आहे. आणि आमची सगळ्यांची मागणी आहे की अमरावती जिल्हा नाही तर विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ओला दुष्काळ घोषित करा आणि शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी मोठी हे नुकसान भरपाई भेटली पाहिजे. जर दिवाळीच्या आधी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली नाही तर शेतकऱ्याची दिवाळीसुद्धा अंधारात जाईल. आज दसरा अंधारात जायची परिस्थिती आलेली आहे. म्हणजे आज पेरणी केलेल्या पिकाला काढाचा खर्चसुद्धा जर पीक शेतकऱ्याचा निघत नाही आहे अशी परिस्थिती आलेली आहे. आणि याच्यामुळं मोठ्या प्रमाणात आत्महत्येचं प्रमाण वाढन, शेतकऱ्यांचं पूर्ण परिस्थिती हलवलेली आहे.